हा व्हायरल व्हिडिओ एका लग्नातील आहे. लग्नात मंगलाष्टके सुरू असतात. स्टेजवर नवरदेव आणि नवरी एकमेकांसमोर उभे असतात. परंतु एका ब्राह्मणाने काय केलेलं आहे पहा. ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक ब्राह्मण मंगलाष्टके गाताना दिसतो. स्टेजच्या खाली पाहुणे मंडळी बसलेली असतात. या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की ब्राह्मण मंगलाष्टके गाताना दिसत आहे. ब्राह्मणाचा सूर पाहून सर्वजण पोट धरून हसत आहेत. स्टेजवरील आणि स्टेजच्या खाली बसलेले पाहुणे जोरजोराने हसताना दिसत आहेत. ब्राह्मण ज्या सुराने मंगलाष्टका गाताना दिसत आहे ते पाहून तुम्हालाही खूप हसू येईल. ब्राह्मणाचे चेहऱ्यावरील हावभाव आणि हाताच्या हालचाली पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हल्ली लग्नात मंगलाष्टकेची ऑडिओ क्लिप लावतात, पण काही ठिकाणी ब्राह्मण स्वतः मंगलाष्टके गाताना दिसतात. परंतु ही हसण्याची गोष्ट नाही, ही आपली संस्कृती आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
सखा जीवना सोन्या ते मनी ओविले उच्च गुणे गोड्या सखा कागदा.